ओझरमधील जुना जानोरी रोड सध्या मृत्यूच्या दारात उभा आहे आणि प्रशासन मात्र गप्प आहे. उत्तम स्वीट्सपासून जानोरीकडे जाणारा हा रस्ता मुंबई आग्रा महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्यास पर्यायी मार्ग म्हणून वापरला जातो. जानोरी, मोहाडी तसेच एअरपोर्टकडे जाणाऱ्या नागरिकांसाठी हा एकमेव सहज आणि जवळचा मार्ग आहे. मात्र सध्या या रस्त्यावर पडलेले खोल खड्डे आणि निकृष्ट बांधकामामुळे हा रस्ता अपघाताचा सापळा बनला आहे. बजरंगनगरसमोर रस्त्यातच एक भीषण खड्डा पडला आहे. त्या ठिकाणी पूर्वी मोरीचे काम झाले होते, परंतु ते पूर्णतः निकृष्ट दर्जाचे निघाले. मोरीखाली टाकलेला पाईप अवजड वाहनांच्या सततच्या ओझ्याने तुटून रस्ताच कोसळला. या ठिकाणी असा खड्डा पडला आहे की एखाद्या वाहनाचं चाक त्यात गेलं तर सावरायला वेळही मिळणार नाही. पावसामुळे खड्ड्यात पाणी साचल्याने वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज न येता अपघात होत आहेत. मागील काही दिवसात येथे अनेक दुचाकीस्वार जखमी झाले आहेत. स्थानिक नागरिकांनी या गंभीर परिस्थितीबाबत कठोर नाराजी आणि आक्रोश व्यक्त केला आहे. नागरिकांनी रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी, ठेकेदारांवर कारवाई करावी आणि कायमस्वरूपी दर्जेदार रस्त्याचे काम मंजूर करावे अशी जोरदार मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशाराही परिसरातील नागरिकांनी दिला आहे. रस्ता दुरुस्त करा, अन्यथा रस्त्यावर उतरणार, संतप्त नागरिकांची गर्जना. NASHIK खबरसाठी सुदाम हळदे.
या तुम्ही या बाजूला.
रेकॉर्डिंग चालू आहे.
बोला बोला.
त्याच्यात आपल्याला यावं जावं.
एक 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 जण बोला. बोला बोला तुम्ही.
बरोबर आहे ना, रस्ता आम्हाला व्यवस्थित नाही ना, खड्डे खुड्डे आहेत, आम्हाला रोजचं यावं जावं लागत. मग पडलं धडलं, आमची गाडी काली झाली काही तर मग आम्हाला
हाच रस्ता आहे, आम्हाला दुसरा रस्ताच नाहीये. झालेच पाहिजेत हा रस्ता.
तुम्ही बोला, तुमची गाडी आहे का? काय झालं आता?
गाडी आता मध्ये खड्डा असल्यानंतर मला गाडी तिथून टाकायला लागली, त्याच्यामुळे ती गाडी सरकून गेली त्या साईडला. त्याच्यामध्ये आता माझ्या मालाचं पण नुकसान झालं.
कुठं चालले होते तुम्ही?
मी आता इथं गावामध्ये चाललो होतो माल डिलिव्हरी द्यायला.
आणि कुठून आले? कुठं?
गुजरातवरून आलो होतो.
गुजरातवरून आले.
हा नेहमीचा रस्ता आहे का तुमचा?
हा नेहमीचा रस्ता.
म्हणजे शॉर्टकट म्हणून हा रस्ता वापरता, पण खड्डा असल्यामुळे तुमची गाडी.
हा.
हा जुना जानोरी रोड, म्हसरूळ रोड, बरोबर ना?
बोला बोला दादा, तुम्ही बोला.
शासनाने, महाराष्ट्र शासनाने या खड्डे या रस्त्यावर लक्ष द्यावे. हा रस्ता हमेशा ये जा करण्याचा इथला लोकांचा पूर्ण हे आहे. आणि गाड्या इथं किती 5 वेळा 10 वेळा अटकले. अटकल्यानंतर हे समोर एक गाडी आता अक्षरशः त्या बाजूने नाला आहे, त्या बाजूने पलटी होण्याचा संभव आहे. आता हे खड्डा जर बुजला नाही तर हे पुढं कसं व्हायचं अजून? आणि हा रस्ता पूर्णपणे बंद होईल.
पूर्ण रस्ता झाला पाहिजे.
हा, त्याच्यावर आंदोलन केलं जाईल, हे बी ध्यानात ठेवा.
लोकशाही मार्ग.
हा रस्ता आहे ना, हा बजरंगनगर येथील रस्ता आहे. हा रस्ता दरवेळेला असाच प्रकार होतो आणि आता तुम्हाला माहिती आहे, पावसाची हायवेला खूप ट्रॅफिक जाम असते, त्यामुळे ट्रॅफिक जाम झाल्यानंतर हाच रस्ता सर्व लोक वापरत असतात.
पूर्ण ट्रॅफिक इकडनं रोड चालू असतो.
एक महिला आहे, आता काल रात्री पडली, तिच्या घरात कोणीच करायला नाहीये, तर आता तिने कसं करायचं, त्याचं कोण करतं?
तिचा पाय मोडला ना त्या बाईचा.
आणि प्रशासन आहे ना, याचा सगळा कर वसुली करतं सगळ्या लोकांकडून, नागरिकांकडून.
हायवे नंबर 3 जाम झाल्यानंतर पूर्ण रोड हा वापरला जातो. या रस्त्याने ये जा असते गाड्यांची.
रात्री रुत्रीचं येणं आहे, जाणं आहे. जास्त पाऊस झाला तर याच्यामध्ये खड्ड्यामध्ये कोण लक्ष देईल?
बरोबर.
एखादं अपघात जाईल.
ताई, तुम्ही या पुढं, तुम्ही बोला.
या.
हो, बोला बोला पुढे.
या, या, या. बोलायचं एक दोन शब्द.
तुमचं नाव सांगा.
तुम्ही पहिले सांगा राहायला कुठं आहे आणि या रस्त्यापासून काय काय अडचण आहे, बोला बोला.
राहायला कुठं? राहायला बजरंग नगरला आहे सांगा.
आम्ही बजरंगनगर एरियामध्ये राहतो आणि या रस्त्यावरून आमची रोजची येणं जाणं आहे.
हम्म. हम्म.
आणि इथं काल एका बाईचा जोरात ॲक्सिडेंट झालेला आहे. ती बाई आता घरी आहे आणि याच रस्त्याने आमचे सगळे म्हणजे धंद्या पाण्याच्या गाड्या जातात. हायवेवरून इथं आता गर्दी व्हायला लागली आहे आणि त्यात हा मोठा खड्डा झाला इथे, त्यामुळे हा रस्ता जीवघेणा झालेला आहे. हा रस्ता लवकरात लवकर आम्हाला करून द्या, नाही तर इथं आंदोलन करण्यात येईल.
प्रशासन कर घेतं सगळं.
ये चला, या जाऊ दे गाड्या. ह्या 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 रस्त्याने तुम्ही रोज जाता का?
हो सर, या रस्त्याने मी रोज जाते. हा इथे एवढा मोठा खड्डा आहे, पावसा पाण्याचे दिवस आहेत, माणसांनी कसं ये जा करायची? लक्ष घातलं पाहिजे या रस्त्याने. हा जवळचा रस्ता पडतो आम्ही म्हणून या रोडनी येतो, पण हे रोजचंच झालेलं आहे आता. काहीतरी करा त्याच्या बाबतीत. धन्यवाद.
तुम्ही रोज जाता का या रस्त्याने?
हा, रोज जातो.
तुम्ही कुठं राहता?
उधर बिल्डिंग बन रहा उधर.
बिल्डिंग बन रहा है. ठीक आहे, ठीक आहे. थांबता, त्यांना त्यांना येऊ द्या आधी, मग तुम्ही जा.
खूप घाणेरडा रस्ता आहे. माझा रोजचा रोड आहे हा.
हां,
माझा रोजचा रस्ता आहे. अतिशय घाणेरडा आहे. जायला यायला अजिबात रस्ता नसतो इथे.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय रोजचीच म्हणजे आज महिना 2 महिन्या पण खड्डा पडलेला आहे हा. कोणाचं लक्षच नाही इकडे.
बरं,
2-3 वेळा पडलो.
त्यांना येऊ द्या आधी, मग तुम्ही जा, नाही तुम्ही पडाल.
काय आम्हाला किती प्रॉब्लेम आहे, किती खड्डे खुटे, आम्ही काय करायला पाहिजे? हा, आमच्या ड्युटी आहे, ड्युटी सोडून आम्ही कसे काय राहणार? हा, आम्ही नाही केलं तर खाणार काय आम्ही? आणि हे असे रस्ते, हा, काय करायला पाहिजे? केव्हा हा त्रास काढायचा आम्ही? आज पावसाळा, उन्हाळा, हिवाळा हाच त्रास आहे आम्हाला.
काही बघा आमच्याकडं. हा? मी पडले होते माहिती का, तरी आम्ही आता हाय शेजारी पाजारी म्हणून उचलून घेतला आम्हाला. कवर आम्ही हा त्रास सहन करायचा? हं?
तुम्ही राहायला कुठे आहे?
इथे ते बजरंग नगरला.
आणि कुठं जाता?
मी गरवारेला जाते ड्युटीला.
बरं.
हा रोजचा माझा प्रवास आहे.
हां, बोला.
हा जो रस्ता होता ना, ऍक्च्युली याच्यात पोकळीस्त झालेला आहे तो रस्ता, कारण इथे पाईप आहे ना, पाईपाचं निकृष्ट दर्जाचं बांधकाम होतं.
म्हणजे मोरीचं जे बांधकाम आहे त्याच्या खाली जो पाईप टाकला तो निकृष्ट दर्जाचा होता.
निकृष्ट दर्जाचा असल्या कारणाने इथं हे झालेलं आहे. महिला वगैरे येतात माणसांचं आणि इथे पुढं समोर MIDC असल्यामुळे वाहतूक खूप असते. पर्यायी मार्ग म्हणून पण हा वापरला जातो नेहमी. आणि बजरंगनगरचे लोक या रस्त्यामुळे खूप त्रस्त आहे. अंधारात येताना त्यांना रात्रीची झोप लागत नाही. कोणी मुलगा वगैरे सर्व्हिसला असला तर काही होतं का काय. आणि पावसाचा जोर चालू असल्यामुळे सगळे लोक हाच रस्ता वापरतात. तरी प्रशासन आमच्याकडून, नागरिकांकडून सगळ्या प्रकारचे कर वसूल करून घेतले जाते. झाड नाही लावलं तरी झाडाचा सुद्धा कर घेतला जातो. परंतु या बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्या कारणाने उद्या जीवितहानी झाल्यास या सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल आणि लोकांनी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करण्याचा विचार इथे नागरिकांनी केलेला आहे.
पूर्ण
लय वाईट झालं.